हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या Harshu Diaries या चॅनलवरती. रांगोळी पाहून तुम्हाला कळलंच असेल की व्हिडिओ कशाचा आहे. तर व्हिडिओ आहे आपल्या गौरी आगमनाचा. माझ्या घरी गौरी गणपती बसवल्या जातात, तर तुमच्याशीही माहिती शेअर करण्यासाठी आणि गौरीचं आगमन कसं होतं या दाखवण्यासाठी मी हा व्हिडिओ शूट केलेला आहे. जर तुम्हाला सर्व डिटेलमध्ये पाहायचं असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. हा आहे गौरी आगमनाच्या दिवशीचा व्हिडिओ. या दिवशी आपण गौरीची पूजा करून गौरीला घरामध्ये घेतो.
सोन पावलाने पैंजणाचा नाद घुमतो गोड कानी ग, उंबरट्यावर पाऊल दिसतंय कोण आली ग, उंबरट्यावर पाऊल दिसतंय कोण आली ग. हिरवी साडी हिरवी चोळी अंगी ल्याली ग, हिरवी साडी हिरवी चोळी अंगी ल्याली ग, उंबरट्यावर पाऊल दिसतंय कोण आली ग, उंबरट्यावर पाऊल दिसतंय कोण.
अशा प्रकारे गौरीला वाजत गाजत घरामध्ये घेतलं जातं आणि आतमध्ये पाटावरती ठेवून गौरीची पूजा केली जाते आणि आरतीही केली जाते. गौरी जिला पार्वती किंवा देवीचे एक स्वरूप मानले जाते, जी गणपतीची आई आहे आणि तिला समृद्धी, सौभाग्य व शक्तीचे प्रतीकही मानले जाते. गौरी पूजन हे गणपती उत्सवादरम्यान केले जाते. गौरी गणपतीची आई किंवा बहीण असू शकते, कारण याबद्दल विविध मतप्रवाह आहे. काही ठिकाणी गौरीला गणपतीची आई म्हणतात तर काही ठिकाणी बहीण म्हणतात. गौरीला महालक्ष्मी असेही म्हटले जाते आणि तिच्या आगमनाने घरामध्ये सुख समृद्धी येते असेही म्हटले जाते. मी आमच्या आईंना विचारल्यावर त्यांनी गौरी ही गणपतीची बहीण आहे असे सांगितले. नंतर आम्ही गणपतीची आरती केली आणि महालक्ष्मीचीही आरती केली, म्हणजेच गौरीची आरती केली. आरती झाल्यानंतर मी परत आमच्या गौरींची पूजा करून घेतली आणि नंतर डेकोरेशन स्टार्ट केलं. ऑलरेडी अर्ध डेकोरेशन झालं होतं, पण अर्ध राहिलं होतं, ते राहिलेलं अर्ध करून घेतलं आणि नंतर गौरीची स्थापना केली. गौरी घरात घेतल्यानंतर आम्ही गौरीला नैवेद्य म्हणून भाजी भाकरी दाखवली होती. गौरीला भाजी भाकरी खाऊ घातली आणि गणपती बाप्पांसाठी मोदकही केले होते. गौरी या तीन दिवस असतात. पहिल्या दिवशी गौरी आगमन असतं, दुसऱ्या दिवशी गौरीची पूजा केली जाते आणि तिसऱ्या दिवशी गौरीचं विसर्जन केलं जातं. गौरीची पूजा करून झाली, गौरीला जेवणही भरवलं आणि नंतर आम्ही आमच्या गौरीची स्थापना केली. आणि आता तुम्हाला पाहायला भेटणार आहे आमची फायनल गौरीची स्थापना झालेली आहे. आणि कशा दिसत आहे आमच्या गौराई हे कमेंट करून नक्की सांगा.
गौरीची स्थापना करत असताना एक गौरी ही लवकर रेडी होते तर दुसरी गौरी ही रेडी होण्यासाठी खूप जास्त वेळ घेते आणि त्रासही देते, तिचं लवकर काही बसत नाही. तर आमच्या एका गौरीचा मुखवटा हा बसतच नव्हता, तो बसवण्यासाठी खूप वेळ गेला. गौरीसाठी पूर्ण फराळही रेडी करून ठेवलेला होता आणि पूर्ण डेकोरेशनही करून ठेवलेलं आहे, तुम्ही पाहू शकता व्हिडिओमध्ये. दुसऱ्या दिवशी पूजा केली, आरती केली, गौरायांसाठी पुरणपोळीचा नैवेद्यही केला होता, त्यांना जेवू घातलं. खूप प्रसन्न वाटत होतं जेव्हा गौरीचे पूजन करत होतो आणि गौरी घरात आल्या होत्या तेव्हा. मी आमच्या दोन्ही गौरायांना माझ्या हाताने पुरणपोळी खाऊ घातली, पाणीही पाजलं आणि अशा तऱ्हेने आमचं गौरी पूजन कंप्लीट झालं. तुम्हाला आमच्या गौरी आणि गौरीचं डेकोरेशन कसं वाटलं हे कमेंट करून नक्की सांगा आणि तुमच्याकडे गौरीचं काय प्रथा आहे आणि गौरीला गणपतीची आई म्हणतात का बहीण म्हणतात हेही कमेंट करून नक्की सांगा. आमच्या आई म्हणतात गौरी ही गणपतीची बहीण आहे म्हणून गौरी आपल्या भावाकडे येते पाहुणचारासाठी. गौरी पूजनाचे महत्त्व असे आहे की विवाहित स्त्रिया आपल्या पतीच्या दीर्घ आयुष्यासाठी आणि कुटुंबाच्या सुखासाठी गौरीची पूजा करतात. गौरीची पूजा करून झाली, गौरीला जेवणही भरून झाले, आरतीही झाली. नंतर आमच्या आईंनी गौरी समोर गौरीची एक दोन गाणी म्हटली, ती तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये पाहायला मिळतील.
आली गवर आली सोन पावले आली, आली गवर आली सोन पावले आली. पैठणीचा घोळ ग कपाळी कुंकू लाल ग, पैठणीचा घोळ ग कपाळी कुंकू लाल ग. सावर सावर लक्ष्मी आई पैठणीचा घोळ ग, सावर सावर लक्ष्मी आई पैठणीचा घोळ ग. नाकात नाथ ग हातात हिरवा चुडा ग, नाकात नाथ लाल ग, हातात हिरवा चुडा ग, नका नाकात नाथ लाल ग. सावर सावर लक्ष्मी आई पैठणीचा घोळ ग, सावर सावर लक्ष्मी आई पैठणीचा घोळ ग. पैठणीचा घोळ ग कपाळी कुंकू लाल ग, पैठणीचा घोळ ग कपाळी कुंकू लाल ग. सावर सावर लक्ष्मी आई पैठणीचा घोळ ग, सावर सावर लक्ष्मी आई पैठणीचा घोळ ग. पैठणीचा घोळ ग पायात घुंगूर वाजत ग, पैठणीचा घोळ ग पायात घुंगूर वाजत ग. सावर सावर लक्ष्मी आई पैठणीचा घोळ ग, सावर सावर लक्ष्मी आई पैठणीचा घोळ ग.
पैंजणाचा नाद घुमतो गोड कानी ग, पैंजणाचा नाद घुमतो गोड कानी ग, उंबरठ्यावर पाऊल दिसतय कोण आली ग, उंबरठ्यावर पाऊल दिसतय कोण आली ग, हिरवी साडी हिरवी चोळी अंगी आली ग, हिरवी साडी हिरवी चोळी अंगी आली ग, कोल्हापूरची महालक्ष्मी घरी आली ग, कोल्हापूरची महालक्ष्मी घरी आली ग.
नंतर येतो दिवस तिसरा. तिसऱ्या दिवशी गौरी विसर्जन असतं आणि या दिवशी गाठी घेण्याचाही कार्यक्रम असतो. गाठी घेणं म्हणजे असतं विड्याची पानं, त्यामध्ये सुपारी, दोरा, परत दुर्वा आणि आघाड हे सगळं दोऱ्याने बांधलं जातं. त्याचं लक्ष्मी समोर पूजा केली जाते आणि ते आपल्या लक्ष्मी सोबत वर्षभर तसंच ठेवलं जातं. या गाठी घेण्यासाठी आपल्या शेजारी पाजारी असणाऱ्या लेडीज येतात आणि त्याचसोबत हळदी कुंकाचाही कार्यक्रम केला जातो आणि नंतर संध्याकाळी गौरीचं विसर्जन केलं जातं. तर अशा प्रकारे आपले हे तीन दिवस गौरी कार्यक्रमाचे असतात गणपती सोबत. तर मी मला माहिती असलेली माहिती तुम्हाला सांगितली आहे. तुमच्याकडे काही नवीन माहिती असेल तीही तुम्ही शेअर करा. तर भेटूयात आपण अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत गुड बाय. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा.